हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आज मी तुम्हाला दाखवणार आहे पिको करण्याची पद्धत. साडीचा पिको सरळ येण्यासाठी बघा. आधी कडेला कापून घ्यायचं, नंतर एक धागा ओढून घ्यायचा. अशा प्रकारे धागा ओढून घ्यायचा. धागा ओढल्यावर त्या धाग्याची बारीक रेषा दिसते, त्यानुसार कपडा कापून घ्यायचा. साईडचा उरलेला तिरपा काप निघून जातो त्यामुळे. याच रेषेवर कडेला, याच रेषेवर कटिंग करून घ्यायची साडीची.
यामुळे आपल्या साडीचा पिको एकदम सरळ येतो व दोरे निघत नाही, पिको चांगला टिकतो. डायरेक्ट कापले तर तिरपा तारपा होतो, मग चांगला पिको करता येत नाही, साडीला तिरपा काप निघतो. त्यासाठी ही पद्धत वापरली तर चांगला फायदा होतो. अशा पद्धतीनं कापून घ्यायचा. हा दोरा ओढलेला आहे, बरोबर समजते. याच रेषेत कापून घ्यायचं. हा इकडं तिरपा काप निघतो कापडाचा. अशा प्रकारे साडीचा तिरपा कपडा उरतो, तिरपा काप निघतो, सरळ टीप येते आणि पिको साडीचा एकदम सरळ येतो, शिवता येतो.
पिकोसाठी ही पद्धत खूप फायदेशीर आहे. तरी तुम्हाला आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. ही पद्धत वापरून बघा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. एकदम एका रेषेत साडी कट करता येते या पद्धतीमुळे. धन्यवाद.